और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरकरांनो, येत्या पंधरवडाभर आपल्या दैनंदिन प्रवासात मोठा बदल होणार आहे. शहाड उड्डाणपुलाच्या सशक्तीकरण आणि बेरिंग बदलाच्या कामामुळे 28 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर दरम्यान हा पूल पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी वाहतूक विभागाने विशेष अधिसूचना काढत पर्यायी मार्गांची घोषणा केली असून सकाळ संध्याकाळ अवजड वाहनांवरही निर्बंध घालण्यात आले. सुरक्षितता आणि सोयीसाठी नागरिकांनी याचा काटेकोरपणे पालन करण्याचं आवाहन करण्यात आलंय. उल्हासनगर वाहतूक उपविभाग आणि राष्ट्रीय महामार्ग विभाग ठाणे यांच्यातर्फे शहाड उड्डाण पुलावर मोठ्या प्रमाणात सशक्तीकरण आणि बेअरिंग बदलाचं काम हाती घेण्यात आलंय. हे काम 28 सप्टेंबर 2025 रोजी मध्यरात्री 1 वाजल्यापासून सुरू होऊन 15 ऑक्टोबर 2025 रोजी मध्यरात्री 12 वाजेपर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे या संपूर्ण कालावधीत शहाड पुलावरील सर्व प्रकारची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. माळशेज, मुरबाड आणि कल्याण या दिशेने येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसाठी ठिकठिकाणी प्रवेशबंदी करण्यात आली असून पर्यायी मार्ग निश्चित करण्यात आले. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.